पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं देशात सरकार येऊन 10 वर्षाचा कार्यकाळ लोटत आहे. या 10 वर्षांमध्ये केंद्र सरकारने अद्याप 10 जणांनाच देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्न हा पुरस्कार देऊन गौरव केला आहे. विशेष म्हणजे चालू वर्षात आत्तापर्यंत 5 जणांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. यावरून फेसबुकवरती किंवा समाज माध्यमांवरती मीम्सही तयार होत आहेत. केंद्र सरकार एवढ्या प्रमाणावरती भारतरत्न वाटत असल्याने तो मीमकर्त्यांचाही आता चर्चेचा विषय झाला आहे. पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुक्रवारी माजी पंतप्रधान नरसिंहराव, चरणसिंग चौधरी, कृषीतज्ञ MS Swaminathan आणि भारतरत्न जाहीर केल्यानंतर ट्विट करत सांगितलं. नुकतंच Lal Krishna advani आणि कर्पुरी ठाकूर यांनाही भारतरत्न जाहीर होतं. पण 2019मध्ये नानाजी देशमुख, भूपेंद्र कुमार हजारिका, प्रणव मुखर्जी यांना भारतरत्न जाहीर झाला होता. तर 2015मध्ये पंडित मदन मोहन मालवीय, अटल बिहारी वाजपेयी यांनाही भारतरत्न जाहीर करण्यात आलं होतं. तर 10 वर्षात 10 जणांना भारतरत्न दिला आहे. त्यातील ते 10 जण कोण जाणून घेऊया या ग्राफिकच्या माध्यमातून. माजी पंतप्रधान PV Narasimha Rao, माजी पंतप्रधान चौधरी चरण सिंग, MS Swaminathan, Lal Krishna Advani, Karpoori Thakur, Nanaji Deshmukh, Bhupendra Kumar Hazarika, Pranab Mukherjee, Pandit Madan Mohan Malviya, Atal Bihari Vajpayee या 10 जणांना सरकारने भारतरत्न दिला आहे. विशेष म्हणजे 2024च्या लोकसभा निवडणुका जशा येऊ लागल्यात तसे भारतरत्न पुरस्कार जाहीर होत आहेत. मागच्या काही दिवसात 5 जणांना भारतरत्न जाहीर करण्यात आला आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.